उसाचा फड आणि जन्मोजन्मीच्या मरणकळा. साखर साखर म्हणजे आपल्या रोजच्या आयुष्यातली गोडी. चहा, फराळ, सणवार, आनंदाचे क्षण ह्या सगळ्याला साखर लागतेच. पण साखरेशिवाय आपलं आयुष्य अपूर्णच, नाही का? पण ही ही झाली पा साखरेची गोडी. पण ज्यांच्या रक्ताने घामाने तयार होते ही साखर, त्यांच्या आयुष्यात मात्र ही गोडी एक काळवंडलेलं दुःख बनून राहतं. हे कडवट वास्तव जे फार कमी लोकांपर्यंत पोहोचतं, असंच एक वास्तव आपल्यासमोर प्रबुद्ध भारत आज मांडत आहे. ही आहे बीड जिल्ह्यातील ऊस तोडणी महिला कामगारांची गोष्ट. वय फक्त बत्तीस वर्ष, दोन लहान मुलं, त्यांचं पोट भरायला रोज लढणारी आई. मागच्या वर्षी मासिक पाळीमुळे दोन दिवस काम सोडलं. शरीर थकलं होतं, रक्त गेलं होतं, पण विश्रांती, त्या विश्रांतीची किंमत बाराशे रुपये. ह्या रकमेचा दंड तिच्या नवऱ्याने उचल घेतलेली. एक दिवस सुट्टी मागितली तर मुकादमाचं उत्तर होतं, पिशवीच काढून टाक नाहीतर काम सोड. त्या एका वाक्यानं तिने निर्णय घेतला, मुलाचं पोट भरावं म्हणून, कर्जाच्या विळख्यातून बाहेर पडावं म्हणून तिने स्वतःचं गर्भाशय काढून टाकलं. दुसरीही गोष्ट अशीच अंगाचा थरकाप उडवणारी. वय अवघा अठ्ठावीस, गरोदरपणाचा सातवा महिना चालू असतानाही तिला ऊस तोडणीला जावं लागलं. दररोज दीडशे ऊसाच्या मोळ्या डोक्यावरून गाडीत टाकाव्या लागायच्या. एकदा दोरी निसटली, ती खाली पडली, त्याच रात्री तिचा गर्भपात झाला. दुखवटा, शोक, विश्रांती काहीही तिच्या वाट्याला आलं नाही. दुसऱ्या दिवशी ती पुन्हा फडावर, हातात सत्तोर आणि डोळ्यात अश्रू. एका संस्थेनं केलेल्या अहवालात उघड झालेलं हे धक्कादायक वास्तव. फक्त बीड जिल्ह्यात आठशे त्रेचाळीस महिलांनी ऊस तोडणीला जाण्यापूर्वी गर्भपिशवी काढली. त्यातल्या चारशे सत्याहत्तर महिला तीस ते पस्तीस वयोगटातल्या होत्या, म्हणजे सर्वात जबाबदारीच्या वयात, आई असण्याच्या काळात. हे केवळ एका जिल्ह्याचं चित्र आहे. राज्यात जवळपास चौदा ते पंधरा लाख ऊस तोडणी कामगार आहेत. त्यातील साडेसात लाख महिला. ह्या महिलांचं रोजचं वास्तव हे असंच आहे. चौदा पंधरा तासांची मजुरी, दिवस रात्र, थंडी, ऊन, वारा, पाऊस याची पर्वा न करता सतत काम. मासिक पाळी असो, बाळंतपण असो, ताप असो, थंडी असो, काम थांबत नाही. थांबलं तर थेट दंड सहाशे रुपये. शिडीवरून चढणं, दोरी पकडून उड्या मारणं, खाली पडणं, दुखापत, आणि तरीही उद्या उद्या पुन्हा तेच. आणि त्यातही स्वच्छतेची कोणतीही सोय नाही. सॅनिटरी पॅड्स खरेदी करायचं साधं स्वातंत्र्य नाही. एका जुन्या कापडाचा वापर, तोच पुन्हा धुवून पुन्हा वापरणं, त्यातून पसरतो संसर्ग. शरीरात रुतत जातं दुःख, दुखणं आणि आयुष्यभर न संपणारा त्रास. या सगळ्याचं मूळ कुठं आहे?
आर्थिक असुरक्षितता, सामाजिक दुर्लक्ष आणि व्यवस्थेचा अन्याय. मुलगी तेरा चौदा वर्षाची झाली की तिला शाळेतून बाहेर काढलं जातं, मग तात्काळ तिचं लग्न लावून दिलं जातं आणि थेट फडावर पाठवलं जातं. बालविवाहाचं प्रमाण वाढतंय, शिक्षण हरवतंय. साखर कारखान्यांमध्ये शेतीच्या नावाखाली सुरू आहे स्त्रियांचं शोषण. हे सगळं ऐकून आपण गप्प बसणार नाही, तर या व्यवस्थेला आरसा दाखवण्याची वेळ आली आहे. वस्तुस्थिती बदलण्याची गरज आहे आणि ती आज आत्ता आपल्यापासून बदलाची सुरुवात आपल्याला करावी लागणार आहे आणि ती वेळ आज आलेली आहे. राज्य सरकार आणि साखर उद्योगाला याबाबत जबाबदारी घ्यावी लागेल. शेतकऱ्यांचं शोषण करून गलेलठ्ठ झालेल्या साखर सम्राटांची जबाबदारी आहे, त्यांनी या महिलांची जबाबदारी घेतली पाहिजे. राज्यभर ऊसतोडणी कामगार महिलांची नोंदणी झाली पाहिजे. त्यांना सॅनिटरी पॅड्स मोफत मिळायला हवे. मासिक पाळीच्या काळात त्यांना सुट्टी मिळायला हवी. आरोग्य तपासणी आणि आपत्कालीन वैद्यकीय सुविधा फडावर उपलब्ध झाल्या पाहिजेत. गर्भाशय काढण्याचे दुष्परिणाम काय असतात हे समजावून सांगणारी जनजागृती झाली पाहिजे. प्रत्येक फडावर स्वच्छतागृह, स्वच्छ पाणी, सुरक्षित निवास यासारख्या मूलभूत सुविधा द्याव्या लागतील. कारण साखर गोड लागते, पण तिच्या गोडव्यात विरघळलेले हजारो स्त्रियांचं दुःख, त्यांचा घाम आणि त्यांचा त्याग. या स्त्रियांना आवाज द्या, त्यांची वेदना ऐका. तुमचं मौन त्यांच्यावर अन्याय करणाऱ्या व्यवस्थेला मूकसंमती देतं. त्यामुळं आता गप्प बसू नका. त्यांच्या आवाजात आपला आवाज मिसळा आणि व्यवस्थेविरोधात आवाज बुलंद करा. कारण या मायमाऊलींचे आरोग्य, त्यांची इज्जत साखरेपेक्षा मौल्यवान आहे. असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी प्रबुद्ध भारत चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा. धन्यवाद.